श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात श्री उमांगमलज जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गाणपत्य संप्रदायात कार्तिक शुद्ध चतुर्थी श्री उमांगमलज जन्मोत्सवात मोरयाला नारळ समर्पित करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळेच दगडूशेठ गणपती मंदिरात हा जन्मोत्सव सोहळा साजरा करीत श्रींना अकराशे नारळांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. अंतःकरणातील अहंकार आणि ममत्वाचे मळप दूर झाल्यानंतर शुद्ध, स्वच्छ, प्रशांत स्वरूपातील जे परमात्मा दर्शन घडते त्यांना म्हणतात उमांगमलज. नारळांची आरास व धार्मिक विधी या निमित्ताने मंदिरामध्ये पार पडले. पहाटे तीन वाजता ब्रह्मणस्पती सुप्त, पहाटे चार ते सकाळी सहा दरम्यान गायिका शेफाली कुलकर्णी साकुरीकर यांचा स्वराभिषेक हा कार्यक्रम झाला. सकाळी आठ वाजता गणेश याग देखील पार पडला. देवी पार्वतीने अंगावरच्या मळापासून एक पुतळा बनवला, त्याला जिवंत केले. पुढे त्याचे आणि शंकराचे युद्ध झाले. भगवान शंकरांनी त्या मुलाचे मस्तक उडवले. देवी पार्वतीच्या संतापाला शांत करण्यासाठी शेवटी त्या बालकाच्या धडावर भगवान श्री विष्णूंनी आणलेले गजमस्तक बसवण्यात आले. त्यांना श्री गजानन असे म्हटले आहे. ही श्री गजानन जन्माची कथा आपण नेहमी ऐकतो, ती या अवताराची कथा आहे. या अवतारात भगवान श्री गणेशांचे नाव हे उमांगमलज आहे. उमा म्हणजे देवी पार्वती, तिच्या अंगावरील मळापासून ज म्हणजे जन्माला आलेला असा याचा शब्दशः अर्थ. हा जशाला तसा लागू पडतच नाही. देवी पार्वतीच्या अंगावर पुतळा बनण्याइतका मळ असेल तरी कसा? तर लक्षात घ्यायला हवे की या सर्व कथा अध्यात्माचे निरूपण करण्यासाठीच असतात. आपली बुद्धी हीच पार्वती देवी आहे. तिच्यावर चढलेला अहंकार आणि ममत्वाचा थर हाच मळ आहे. हा अहंकार आणि ममत्व दूर झाले की ज्या मोरयांची प्राप्ती होते त्यांना उमांगमलज असे म्हणतात.
नमस्कार, मी सौ गायिका शेफाली कुलकर्णी साकुरीकर. आज इथे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरातर्फे मला इथे गायीची संधी दिली, त्याबद्दल मी श्री आदिशजी पायगुडे यांचे खूप मनापासून धन्यवाद देते. खरंच खूप सुंदर अनुभव होता गणपतीच्या गाभाऱ्यामध्ये बसून गाण्याचा. आणि मी काही क्लासिकल आणि काही अभंग सादर केले ह्या कार्यक्रमामध्ये. लोकांचाही खूप चांगला प्रतिसाद होता आणि परत इथे गाण्याची संधी जरूर मिळावी असं मला वाटतं. आणि आज इथे गायला मिळालं हा देवाचा आशीर्वादच मी समजते. धन्यवाद.
जय गणेश. आज कार्तिक शुद्ध चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पांचा उमांगमलज हा अवतार. आपल्या सर्वांना कथा माहिती आहे. पार्वती मातेच्या मळापासून मातेने गणपती बाप्पा हा तयार केला आणि त्याच्या जन्माची ही आजची तिथी आहे. आणि त्यानिमित्ताने आपण उमांगमलज गणेश जन्मोत्सव हा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये साजरा करतोय. पहाटे चार वाजता आत्ता गायिका शेफाली साकोरीकर यांचा स्वराभिषेक संपन्न झाला. आता या ठिकाणी काकडा सुरू होणार आहे, गणेशाग आहे, असे धार्मिक विधींचं आयोजन आज केलेलं आहे. आणि आपली देवी पार्वती माता हीच बुद्धी आहे आणि या बुद्धीला जेव्हा अहंकाराचा मळ चढतो आणि त्याचबरोबर ममत्वाचा देखील मळ चढतो, त्यावेळेला भगवान शंकर हा मळरूपी जो भाग आहे तो गणेशाचं मस्तक उडवतात, असा या कथेचा सार आहे. आपल्याला ह्या दोन्हीचा त्याग करायचा आहे आणि त्याचं प्रतीक म्हणजे हे आपण जे श्रीफळ गणपती बाप्पाला अर्पण केलेले आहे ते बुद्धीचं प्रतीक आहे आणि फुलं हे मनाचं प्रतीक आहे. मन आणि बुद्धी हे दोन्ही गणरायांचरणी समर्पित केल्याशिवाय आपल्याला बाप्पांचा चरणांचा लाभ होणार नाही, त्याच्यापर्यंत पोचता येणार नाही, त्याच्याशी एकरूप होणार नाही, होता येणार नाही. अशा पद्धतीचा संदेश ही कथा आपल्याला देते आणि त्या निमित्ताने हा देवी पार्वती मातेच्या घरी झालेला उमांगमलज हा गणपती बाप्पांचा अवतार हा उमांगमलज गणेश जन्मोत्सवाच्या रूपात आपण साजरा करतोय. आपण सर्वांनी आजच्या दिवशी गणपती बाप्पांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश, जय उमांगमलज.